ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी करूणा मंदिर गोशाळा वेळे या ठिकाणी या संस्थेचे व्यवस्थापक श्री विवेकजी भिडे सर यांच्याशी संपर्क साधून याही वर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त आपण येथे असलेल्या हजारो गायींना चारा वाटपाचा उप- उपक्रम या ठिकाणी यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे. आणि ह्या चारा वाटपासाठी सालाबादप्रमाणे याही वर्षी युवा नेते स्वप्नील भाई गायकवाड वेळात वेळ काढून उपस्थित आहेत. त्याचबरोबर बाजीगर भाई इनामदार या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे सहकारी मित्र आदरणीय कांबळे तात्या हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आरिफ भाई या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या व्याजवाडी गावातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी या उपक्रमाला दरवर्षीच उपस्थित राहतात. सर्वांचंच या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि हा चारा ज्या शेतकऱ्यांनी उपलब्ध करून दिला, की निस्वार्थीपणे चारा उपलब्ध करून दिला, त्या शेतकऱ्यांचं सुद्धा या ठिकाणी मी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. आणि ही सेवा दरवर्षी अशीच चालू राहण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी पुढच्या वर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात सहकार्य करावं अशी या ठिकाणी मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली.
Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.